माझ्या छोट्या मित्रांनो, गोष्ट ऐकणे वा गोष्ट सांगणे ही एक आनंददायी प्रक्रिया आहे. लहानपणापासूनच आपण परिकथा, नीतिकथा, लोककथा, दंतकथा ऐकत वा वाचत आलेले आहात. ज्याप्रमाणे कथा ऐकली, वाचली वा सांगितली जाते त्याप्रमाणे ती लिहिलीही जाते. कथा लिहिणे ही एक कला आहे. एखाद्या प्रसंगावर गोष्ट रचून ती परिणामकारक पद्धतीने लिहिणे म्हणजे कथालेखन. परीक्षेत कथालेखनासाठी खालील प्रकारचे प्रश्नप्रकार दिले जातात. दिलेल्या मुद्द्यांवरून कथा लिहिणे, दिलेल्या प्रसंगाच्या आधारे कथा लिहिणे. आता आपण कथालेखन करताना लक्षात ठेवायच्या महत्त्वाच्या बाबी जाणून घेऊया. कथेचा आरंभ अत्यंत आकर्षक करावा. कथा सरळ व सोप्या शब्दात लिहिण्याचा प्रयत्न करावा. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कथेचा योग्य तो विस्तार करावा. कथालेखनासाठी जर शब्द दिले असतील तर दिलेल्या शब्दांचे आपापसातील तारतम्य लक्षात घ्यावे. कथा लिहिताना कल्पनेचे सहाय्य घ्यावे. कथा 3 ते 4 परिच्छेदात लिहावी. कथेत जिवंतपणा व रंजकता असावी. कथेत आलेल्या पात्रांना अनुरूप असे संवाद द्यावेत. कथेचा शेवट परिणामकारक असावा. कथेला समर्पक शीर्षक द्यावे. आता आपण खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कथालेखन कसे करायचे ते पाहू. मुद्दे: एक सैनिक, पराक्रमी, देशप्रेमी, शत्रूकडून पकडला जाणे, तुरुंगात टाकणे, हाल करणे, सुटका होणे, येताना वाटेत पक्षी विकणारा दिसणे, सगळे पक्षी खरेदी, सोडून देणे, सर्वांना आश्चर्य वाटणे, खुलासा, स्वातंत्र्याचे मोल. तात्पर्य. आता आपण वरील मुद्द्यांच्या आधारे कथा लिहूया. स्वातंत्र्याचे मोल. दोन शेजारी शेजारी देशात छोट्या छोट्या कारणांवरून सतत लढाया होत असत. दोन्ही देशातले सैनिक प्राणपणाने लढत. एकदा असेच कशावरून तरी दोन्ही देशात युद्ध सुरू झाले. यावेळी युद्ध बरेच दिवस सुरू होते. चंद्रशेखर जाधव नावाचा एक पराक्रमी व देशभक्त जवान कशाचीही पर्वा न करता शत्रू सैन्याबरोबर लढत होता. हर हर महादेवचा घोष करत त्याची तुकडी शत्रू देशात शिरली. शत्रूला नामोहरम केले, पण परतत असताना चंद्रशेखरला शत्रू सैन्याने धोक्याने पकडले व युद्धकैदी म्हणून आपल्या देशात घेऊन गेले. त्याच्यावर वेगवेगळे आरोप करून त्याला तुरुंगात डांबले.
चंद्रशेखर हा शत्रू देशाचा सैनिक आणि नागरिक होता, म्हणून तुरुंगात त्यांनी चंद्रशेखरचा खूप छळ केला, मारहाण केली. शत्रू राष्ट्राचा राग ते सैनिक चंद्रशेखरवर काढू लागले. चंद्रशेखरने यातना सहन केल्या. जेवढ्या यातना तो सहन करी तेवढा अधिक त्याचा छळ केला जाई. आपण यातून कसे व कधी सुटू याचा तो विचार करी. अखेर लढाई संपली. दोन्ही देशांनी आपापले युद्धबंदी सोडून दिले. चंद्रशेखरचीही सुटका झाली. आनंदाने तो आपल्या देशात यायला निघाला. आपल्या देशात पाय ठेवताच त्याला खूप आनंद झाला. त्याने इथली माती कपाळाला लावली व आनंदाने नाचू लागला. पुढे जात असताना रस्त्यात त्याला एक पक्षी विकणारा दिसला. तो थांबला. त्याने पक्षी विकणाऱ्याशी सौदा केला व सर्व पक्षी विकत घेतले. लोकांना व पक्षी विकणाऱ्याला प्रश्न पडला की हा या पक्ष्यांचं काय करणार? चंद्रशेखरच्या डोळ्यात पाणी होते. त्याला आपले तुरुंगातले दिवस व यातना आठवल्या. त्याने सर्व पिंजरे उघडले व बंदी पक्ष्यांना आकाशात उडवून मुक्त केले. पक्षी विकणाऱ्याला व आपल्याकडे विचित्र नजरेने पाहणाऱ्या लोकांना उद्देशून तो म्हणाला, तुरुंगात काय हाल होतात हे मी अनुभवले आहे. मनाविरुद्ध कोणी आपले स्वातंत्र्य हिरावून घेतल्याने होणाऱ्या यातना मी भोगल्या आहेत. मला स्वातंत्र्याचे मोल व महत्त्व समजल्यानेच मी या सर्व पक्ष्यांना मुक्त केले आहे. माझी विनंती आहे की तुम्हीही कोणाचे स्वातंत्र्य हिरावून घेऊ नका. एवढे बोलून तो चालू लागला. तात्पर्य, स्वातंत्र्य अनमोल असते. स्वातंत्र्य हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे. अशा प्रकारे आपण कथालेखनाचा अभ्यास केला.